Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा येथील बस स्थानकाच्या प्रवेशद्वारात तयार झालेल्या मोठ्या खड्ड्यामुळे बसेसचे नुकसान होत असून सर्वसामान्य प्रवाशांना मोठा त्रास होत आहे. आवारातील काँक्रिटीकरणाच्या कामास निधी मंजूर झाल्यावरही प्रशासन काम करत नाही, याच्या निषेधार्थ सटाणा शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेशद्वारातील खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलन छेडण्यात आले. तात्काळ खड्डे बुजवून रस्ता रहदारी योग्य करावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही शिवसेनेतर्फे देण्यात आलाय. शहर बसस्थानकाच्या प्रवेशद्वारात 6 वर्षापूर्वी शिवसेनेतर्फे खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी आंदोलन झाले होते. त्यावेळी प्रशासनाने लोखंडी जाळी लावून खड्डा बंदिस्त केला होता. मात्र गेल्या 3 महिन्यापासून ही लोखंडी जाळी तुटली असून खड्डा पुन्हा तयार झालाय. या खड्ड्याच्या दुरुस्तीसह बस स्थानकाच्या आवारातील काँक्रिटीकरणाचे काम तात्काळ मार्गी लावावे या मागणीसाठी खड्ड्यात वृक्षारोपण करून अनोखे आंदोलन छेडण्यात आले. जिल्हा संघटक लालचंद सोनवणे म्हणाले, आम्ही वारंवार प्रशासनाला याबाबत कळवलंय, मात्र आगार प्रशासन पालिका प्रशासनाकडे तर पालिका प्रशासन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे खड्ड्याच्या दुरुस्तीची जबाबदारी ढकलते. आवारातील काँक्रिटीकरणाच्या कामास मोठा निधी मंजूर असला तरी प्रशासन काम करत नाही. काम सुरू झालं नाही तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा संतप्त सोनवणे यांनी दिला आहे. शहर प्रमुख रवींद्र सोनवणे म्हणाले, बस स्थानकाच्या प्रवेशद्वारातील खड्डा आणि आवारातील खड्ड्यांमध्ये दरवर्षी पावसाळ्यात पाणी साचून सर्वत्र पाण्याचे डबके आणि चिखलाचं साम्राज्य निर्माण होते. त्यामुळे प्रवाशांचा त्रासही वाढला असून बसेसचे मोठे नुकसान होते. प्रशासनाने तात्काळ खड्डा बुजवून प्रवाशांना दिलासा द्यावा. आंदोलनात माजी तालुका प्रमुख मुन्ना सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, राजनसिंग चौधरी, युनुस मुल्ला, प्रकाश सूर्यवंशी, विक्रांत पाटील, राजेंद्र जगताप, संदीप सोनवणे, सुनील गायकवाड, पप्पू शेवाळे, सुमित सोनवणे, बाळासाहेब धिवरे, बापू कोठावदे, नारायण गायकवाड, शांताराम गायकवाड आदींसह शिवसैनिक सहभागी होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अश्विनी जाधव, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.